राजकारण म्हणजे काय? निवडणुकामध्ये सर्वसामान्यांच्या हाती लागतं काय? तर निवडणुका म्हणजे आपल्याच हातानं आपलेच पाय ठेचून घेऊन रक्तबंबाळ करणं म्हणजे राजकारण. यामध्ये एक वर्ग आहे जो समाजासाठी राजकारण करतो आणि दुसरा वर्ग आहे जो राजकारणासाठी समाज वापरतो. मराठा समाज हा दुसऱ्या वर्गामध्ये मोडतो, ज्यामध्ये राजकारणासाठी समाजाचा वापर केला जातो. राजकारणासाठी समाजाची विल्हेवाट लावली जाते, समाजाच्या हिताचं, समाजाच्या भविष्याचं नुकसान केलं जातं. त्याचं कारण आहे की मराठा समाजाचे नेते हे महत्त्वाकांक्षी आहेत. ते स्वतःसाठी, स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी कुठलीही तडजोड करायला तयार नाहीत, कुठेही मागे सरायला तयार नाहीत. मग त्यामध्ये स्वतःसह समाजाचं अतोनात नुकसान ते करून घेतात आणि त्याचबरोबर त्यांच्या या महत्त्वाकांक्षेसाठी समाजाला राजकारणामध्ये ओढतात आणि नुकसान करून घेतात. अगदी हेच चित्र बीड मतदारसंघासाठी बोलकं आहे. बीड मतदारसंघामध्ये संपूर्ण निवडणूक फक्त दोन जात समूहावरती निर्भय आहे, निर्धारित आहे आणि ते म्हणजे एक मराठा समाज आणि दुसरा मुस्लिम समाज. मुस्लिम समाज राजकीयदृष्ट्या सक्षम तर आहेच आणि निर्णयक्षम, समंजस देखील आहे. म्हणून त्यांच्या मतदानाची दिशा ठरलेली आहे आणि त्यांचं मतदान हे कधीही भाजपाच्या बाजूनं, मुस्लिम विरोधी मताच्या बाजूनं जात नाही, हे विशेष. मात्र मराठा समाजाचं तसं नाही. मराठा समाजाची मतं परंपरेनुसार विखुरली जातात, ऐनवेळी विस्कटित केली जातात आणि होतात देखील. आणि मग त्याचा फायदा समाजविरोधी घटकांना, समाजाची कुचंबना करणाऱ्यांना निश्चितपणे होतो. ज्यावेळी स्थानिक पातळीवरती मतांचं विभाजन होतं आणि आपले उमेदवार निवडून येणार नाहीत ही शाश्वती मिळते, तेव्हा वरच्या पातळीवरती सरकार कोणाचं येणार आहे आणि कोणाचं सरकार आलं पाहिजे याचा विचार निश्चितपणे केला पाहिजे. नाहीतर मराठ्यांच्या हिताच्या विरोधातलं, शेतकरी कष्टकऱ्यांच्या विरोधातलं सरकार अनपेक्षितपणे सत्तेवर येतं आणि पुन्हा आपणच आपल्या प्रगतीची, आपणच आपल्या हिताची राखरांगोळी करून घेतो आणि मग तेव्हा पुन्हा आंदोलनं, पुन्हा आरडाओरड, पुन्हा नैराश्य आणि पुन्हा आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी आपणच आपली कुचंबना करून घेतो. म्हणून योग्य वेळी भावनिक न होता आपणच आपल्या मताशी आणि मनाशी तडजोड करून समंजस होणं अत्यंत गरजेचं असतं. म्हणून निवडणुकामध्ये आपल्या रक्ताचे नातेवाईक जरी उमेदवार असले आणि ते पराभवाच्या दिशेनं वाटचाल करीत असले तर अशा वेळी आपला निर्णय हा आपल्या समाजाच्या हिताचा असला पाहिजे आणि अंतिम क्षणी वरच्या पातळीवर सत्तेत येणाऱ्या सरकारसाठी आपली भूमिका पूरक असली पाहिजे, या दृष्टीनं विचार करणं गरजेचं ठरतं. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.